तत्पद उपाधी माया कही, त्वंपद अविद्या जान, बेउपाधी दृश्य त्याग करी, पोते शुद्ध भगवान. panchikaran या ग्रंथामध्ये तीस क्रमांकाची चौपाई चालू आहे. यामध्ये भगवान सांगतात, सद्गुरू सांगतात, तत्पद ईश्वराची वाच्य उपाधी माया आहे असे म्हणतात. म्हणजे विराट, हिरण्यगर्भ आणि अव्याकृत हे ईश्वराचे तीन देह मायारूप आहेत. जसं इकडं तीन देह आहेत, स्थूल, सूक्ष्म आणि कारण, तसं ईश्वराचे तीन देह आहेत, विराट, हिरण्यगर्भ आणि अव्याकृत. वैश्वानर, सूत्रात्मा आणि ईश्वराचे देह हे तिघे तत्पद वाच्यार्थातले अभिमानी आहेत. हे तिन्ही त्या तत्पद वाच्यार्थामध्ये अभिमानी आहेत. व उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय ह्या तीन त्यातल्या अवस्था आहेत. उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय ह्या त्याच्यामधले काय आहेत? अवस्था आहेत. हे सर्व मायोपाधी तत्पदाचे वाच्यार्थ आहेत असे म्हणतात. स्वयंपद त्वंपद जीवाची अविद्या उपाधी आहे असे जाणावे. मग त्वंपद, मग जीवाची उपाधी अज्ञान आहे आणि ही अविद्या स्थूल, सूक्ष्म आणि कारण या तीन देहाच्या रूपाने परिणामाप्रत पावलेली आहे. या अविद्येमुळेच स्थूल, सूक्ष्म आणि कारण हे तीन देह परिणाम पावलेले आहे. कारण मूळ अज्ञानामुळेच स्थूल देह, सूक्ष्म देह हे आपल्याला भासायला लागले. आणि स्वरूपाचं अज्ञान जर विवेकानं निवृत्त झालं तर आपण चिंतन केलं की विशेष रूपानं ज्ञान प्रगट झालं की ते अज्ञान आणि अज्ञान कार्य देहाधिक अध्यास.